मला कळत असत तर मला बाकी.
गाडी म्हणतात त्याला.
हा काय ग, काय सुंदर नाचली.
काय झालं? हो, काय झालं?
वा वा. उभी होती, उभी सुद्धा नाचली, बसून नाचली, मला फार आवडली.
उभी नाचले, बसून नाचले, पैसा धरून नाचले, झोपून नाचले.
झोपून सुद्धा नाचली. राधिका का बरं नाही नाचली?
राधिका
हाकेना मारली मिठी.
गोटी बंद कर.
काय ग मावशे, राधिका का बरं नाही नाचली?
तिला कोणा डोळे?
वा वा वा, चालू द्या चालू द्या, जागाच आहे, चालू द्या.
चाल द्या.
अगं मावशे कुठे आहे तू? मारून द्यायला लागतो. अगं तुला काही कळतं का नाही?
काय झालं?
हा का वड आहे का मावशे?
नाहीये.
हा जर वड असता याला पारंब्या असत्या.
हो, मग पारंब्या कुठे गेले?
आहे का पारंब्या?
पारंब्या नाही राहिल्या.
अगं हा जर वड असता याला खाली मुळे असत्या.
हो, पाणी नाही झाला, मुळेच नाही राहिल्या,
मुळे सडल्या सगळ्या, काहीच नाही राहिलं.
लगेच नाही.
अगं हा जर वड असता वर शेंडा असता
हो, शेंड्याची आता आताची पालवी फुटली, मधला शेंडा जळून गेला.
वडाचा.
हो,
अगं हा वड कशाचा मावशी?
मग काय पारावाशी कुणी यावं बसा पारावाशी.
हा मणिगावचा पिंपळ आहे. हा काय ग, एवढा वेळ झाला घरात काय करीत होती?
हो, मी
हा दडावर ए बांबर पुसकी दडावर आहे.
ए, काय झालं? काय झालं?
बांबू पाहिला का?
काय झालं?
जनावर आहे. मी काय विचारलं, एवढा वेळ झाला घरात काय करीत होती?
काय तेच सांगत होते,
काय ग? तरी म्हणतोय तुला गोळ्या घेऊन येत आहे, मग याच करते तू कार्यक्रमात आल्यावर
बाया तेच घरात करीत होते,
काय
त्यांना पाहिजेत होते.
काय डोक्यात आहे
काय झालं? बाया त्यांना आजारी झाल्या एकटी.
कोण?
तुझे काका
मग तेव्हा म्हणणार
लई आजारी.
मावशे काका जर आजारी झाले आम्हाला फोन करायचा, एखादा मिस कॉल द्यायचा.
होय, हो, केलास सगळं केलं, एका एकी ते असे करायला लागले.
काय ग असे काका अशी करायला लागली.
एका एकी करायला लागली.
हा ना.
मी म्हणलं वाका पारा वाका
तो का काला पाच
ते वाका पाहिलं तिने असं करायचं.
काका संगच राहते का?
संगत म्हणजे माझ्या लगेच राहते नाही.
काका वा वा,
हो मान संघाच्या जिवाळा म्हणजे त्यांचा जीव लय माझ्या.
लय जवळ. हा ना.
हो खाला
काही आणि असते खाल दे ना सांग मला, नाही तर तिकडून साठ घ्या.
काय झालं लोक म्हणा
नीट सांग मग
मला खाला लय काय काय आणते.
काय आणत्या ग?
पार्लेची पुडी, ब्रिटन टायगर, ठोस खारी लय जर मूड मध्ये आहे, लय मूड मध्ये
वा वा, काय जीव आहे काकांचा. ठोस खारी. काका लईच मोड आंधी आली, लईच मोड मध्ये आले काका.
तर मला नाही नाईन्टी नाईन्टी
नीट सांग. अगं ट्वेंटी ट्वेंटी बिस्किट आणीत असत.
हे मला माहिती.
हा तुला नाही माहित.
त्यांनी मला सांगितलं, मग मला काय माहिती येईल ते.
बरोबर आहे. मावशी आम्हाला दाखव बरं काका कडे.
हो नका म्हणा, मला लाज वाटत
अगं दाखव. लग्न लग्न करायला नाही लाज वाटली
ते काय आता सांगून गेलंय काय नाही ते काय कळून अचानक घडलं ते.
नाही का?
ते का मग आजचं होतं का?
झालं काय? काकाचं तुझं कधी झालं?
सैराट व्हायले आमचं
हा ना, मग तर बाहेर काम. आम्हाला काका दाखव कुठं बसेल.
पाच आहे का?
हा मग
कसा जोडा आहे आमचा?
म्हणजे मग आवाज तुला लय वक्त सांगितले माणसात घुसायचं नाही.
काय झालं?
किती वाजता सांगितले तुला?
काय आता माणसाचं गेलं तर तुम्हाला काका दाखवलं मग बया साधे का ते त्याचं मा सैराट व्हायले
हा हे बरोबर आहे. काय ग काका तो आलो. अरे वा,
बया लय त्यांचा माझ्यावर जीव.
हा ना, सोबत बोलत आहे का नाही तुला?
हो सवत अजून सवत आहे ना?
होय लक्ष काका
आहे मग सवत आहे म्हणा, आहे सवत आहे.
आहे नाही तर पाय बर का तुला येड राहायची पाय येणार.
मग त्यांचं
दुसरी काय म्हण.
तसं नाही, माझ संघ सैराट केलं, आता दुसरी संघ लफडं चालू आहे.
हा काय डोक्यात आहे का?
काय झालं आता? ती जर हा म्हणली तर हे उड्या मारणार आहे. ते बघ तिची वाट पाहू नये. ती म्हणतं पहिले हायचे, पण तू जर हा म्हणलं तर बरंच होईल आणखीनच.
हा का?
मग त्यांचं मा लग्न झालं, नुकतंच लग्न, घरात पाय का दारात
अरे वा, बर. हा नुकतंच लग्न झालं. घरात पाय का दारात पाय?
बया काल केली लगेच लॉकडाऊन झालं.
काय ग तुला काय त्या लॉकडाऊनचं ध्यान येतं?
बया विचारूच नको बया, ते माग पाहिजे मी त्यांच्या का पाहिजे.
काय ग
बया विचारूच नको. ते म्हणायच्या बया मग घालायच्या त्यांना म्हणजे काहीतरी आपण केलं पाहिजे.
काय ग? काहीतरी करायलाच पाहिजे.
ते माझ्या सवतीला फोन लावायचे, काय करू जाऊ का जत्राला?
हा ना. हा बरोबर.
झाले काय मग आम्ही देवदेव करून आलो बालाजीला, पंढरपूरला.
काय ग? कुठं कुठं गेले ते? वा वा वा.
आता नाही एकादशी आला, त्याच्या अगोदर आम्ही दर्शन करून आलो.
हा बरं झालं. झेंडा घेऊन गेले ते?
झेंडा नव्हता त्यांच्याकडं, ते दामोदरी रुचलं नीट खालीच राहिले.
हा ना.
जे गणगणा गेले दिसत दामोदरी मध्ये मला पाहत बया कालायचे दर्शन केलं, सगळं दर्शन करून घरी आले आणि मला अडवलं ना मुक्ताना.
तुला पाहत. बरोबर आहे. चला दर्शन केलं. वा. हा. कोणी? हा ना. इकडे येल होती का?
हा मला घरात पाहिजे आता नाही तसा.
हा ना.
हा तसं करत नाही यायचं म्हण, नाव घ्यायचं म्हण.
बर. का बर? हा नाव घ्यायला पाहिजे.
म्हणजे आता नाव बाया नको, मला लय लाज वाटत.
बरं घे, जाऊ दे आता एवढ्या हा येलेच आहे पाहुणे पार पिंपरीवरून येले ऐकायला.
नका म्हणा,
तोल नाव घे.
नको नाही म्हण, नका म्हणा.
घे यावर लगेच घे.
आता लगेच येऊ का? येवलं येवलं हरी त्याचे वाकडे तिकडे पाय, येवलं येवलं हरी त्याचे वाकडे तिकडे पाय.
येवले येवलं हरी त्याचे वाकडे तिकडे पाय. येवले येवलं हरी त्याचे वाकडे तिकडे पाय.
आणि रावांचं नाव घेते
आणि केसरावांचं नाव किती?
येऊन पडले का
अरे ते का प्रेत आहे का? ते का प्रेत आहे काय? माळकरी गळ्यात माळ आहे जरा.
ते? आता घातली पंढरपूरला आम्ही गेलो घातली पहिली ते वाळात बसून करायचे इड नाईन्टी नाईन.
काय का असं आहे का? बर, अजिबात नाही.
हे नाही चालणार काय
दुसरं नाव घे.
एवढे टाळ्या वाजवतील का?
सगळे टाळ्या वाजवणार आहे.
नक्की.
हा.
पाऊस नाही पाणी नाही, धोका दिला पिकानं.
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 आणि रावांचं नाव घेते
आणि क्षेत्रांचं नाव किती?
जागरणाच्या दिवसात.
एवढ्या लोकांनी टाळ्या वाजवल्या सगळे.
म्हणजे खरंच आमचं सैराट होईल. तुला काय शब्द आहे का? हा बया काल लय आमची मजा राहती. आता सध्या लय जोर आहे आमचा.
हा ना.
हो रोज अंग करते ते आता.
पाठवला.
हो पाठ खाली पाणी गेलं का मी पाटावर उड्या मारीत कोणतरी बोल असतो असे लगेच ठेवायचं.
चला. हा.
बाई चला बाई चला चला गे मथुरेच्या बाजाराला. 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 बाई चला बाई चला चला गे
मथुरेच्या बाजाराला.
बाई चला, बाई चला चला गे मथुरेच्या बाजाराला. बाई चला, बाई चला चला गे मथुरेच्या बाजाराला.
कोयली रे घेतले माठ, दूध भरले काठ काठ.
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 कोणी कोणाशी बोलायचं नाही गे.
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 मथुरेच्या बाजाराला. बाई चले.